नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. पळस किंवा पलाश या नावाने असलेले मोठे वृक्ष असतात. सर्व भारतात हा आढळून येतो. पळसाला पानं तीनच अशी म्हण आपल्याला माहीत असेल. याचाच अर्थ सर्व पळसांच्यासाठी त्याच्या ठिकाणी तीन पानांचाच भाग असतो. याला लाल रंगाची फुलं येतात. आयुर्वेद शास्त्रामध्ये या पलाश वृक्षाचे काही गुणधर्म वर्णन केलेले आहेत. त्यात प्राधान्याने पलाश हा व्रणनाशक म्हणजे जखम भरून काढणारा आहे, गुल्मनाशक आहे अशा प्रकारचं वर्णन आहे. याशिवाय भग्न संधानकर म्हणून त्याचा उल्लेख आला आहे. म्हणजे अस्थिभंग झाला असेल तर अस्थि लवकर जुळून येण्यासाठी पळसाचा उपयोग केला जातो. कृमी विकारामध्ये याचा अधिक चांगला उपयोग होतो. गुदाच्या ठिकाणी जे विकार निर्माण होतात त्याच्यासाठी पलाश उत्तम सांगितलेला आहे. त्यातही विशेष करून त्याचा उपयोग विशेषतः मूळव्याधीसाठी बराच वेळा केला जातो. त्वचा विकारावर याचा चांगला उपयोग होतो. याशिवाय वातरक्त, तृष्णा, दाह या लक्षणापासून आराम मिळवण्यासाठी याचा उपयोग होतोच. प्लीहा विकार किंवा गुल्म विकार यामध्ये पळसाचा उपयोग केला जातो. मूत्रप्रवृत्तीच्या तक्रारी संदर्भातही याचा उपयोग केल्याने त्या तक्रारी कमी होतात. अशा प्रकारचा हा वृक्ष अनेक गुणधर्मांनी युक्त आहे, त्यामुळे त्याचा उपयोग औषधामध्ये अनेक वेळा केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार हा पूर्व फाल्गुनी नक्षत्राचा आराध्य वृक्ष म्हणून वर्णन केलेला आहे. त्यामुळे ज्यांचा जन्म पूर्व फाल्गुनी नक्षत्रावर झालेला आहे त्यांना याचा सर्वाधिक जास्त चांगला उपयोग होऊ शकतो. म्हणून वर वर्णन केलेले अनेक विकार जर पूर्व फाल्गुनी नक्षत्राच्या व्यक्तीला झाले असतील तर त्यांना सर्वाधिक जास्त चांगला उपयोग यामुळे होऊ शकेल हे निश्चित आहे. याशिवाय सिंह राशीच्या व्यक्तींना याचा अधिक चांगला उपयोग होऊ शकतो. आणखीन एक रास म्हणजे ज्यांची रास वृश्चिक आहे त्या वृश्चिक राशीच्या लोकांनाही याचा अधिक चांगला उपयोग होऊ शकेल. वर वर्णन केलेले अनेक लक्षणं किंवा आजार असतील आणि त्याचबरोबर अशा व्यक्तींना जर त्यांचे पूर्व फाल्गुनी नक्षत्र असेल किंवा सिंह रास असेल किंवा वृश्चिक रास असेल तर या सर्व व्याधीमध्ये या लोकांना सर्वाधिक जास्त चांगला फायदा होऊ शकतो. इतरांनाही तो कमी अधिक प्रमाणात होईलच, परंतु यांना सर्वाधिक जास्त फायदा होईल हे निश्चित आहे. बाजारात पळसाचं चूर्ण मिळू शकतं. जर क्षार वापरायचा असेल तर वैद्याच्या सल्ल्याने तो क्षार वापरता येईल. क्षारांमध्ये पळसाचा क्षार हा सर्वश्रेष्ठ म्हणून वर्णन केलेला आहे. पानांचा रस काढून त्याचा उपयोग करता येतो आणि वरील व्याधीपासून आपल्याला त्यामुळे निश्चितपणे फायदा होऊ शकेल. धन्यवाद.